जिजाजी भुसारे वस्ताद तिथं पंच म्हणून आलेले आहेत. तुमचं काय उत्तम साखरे का नाव? केशव पैलवान लोहगाव. केशव पैलवान लोहगाव पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि इकडं जिजाजी भुसारे पंच आहेत. लोहगावचं सुद्धा मैदान जाहीर झालंय. केशव असतात. 16 जानेवारीला मैदान जाहीर झालंय. विनोद भैया लोहगावकर. आणि 27 तारखेला मैदान जाहीर झालंय. या 27 डिसेंबरला त्रिधरा संतोष भैया मोरे, अमोल भाऊ कदम कुस्तीचं मैदान जाहीर करतात. 27 डिसेंबर त्रिधारा मुक्कामी नोंद घ्या. 31,000, 21,000, 15,000, 11,000चे गट आहेत त्रिधाराला. आणि लोहगावला एक नंबरची कुस्ती जोडलेल्या पोस्टरवरती. आणि बाकीच्या किती पैलवान आले तर त्यांच्या कुस्त्या लावल्या जातील, नोंद घ्या. हो हो, बाहेर कुस्ती जाते, हलगेवाले सावध आहेत. हा पैलवान ताब आणि चार चार कुस्त्या लावा बघा आता, चार चारच, कारण कुस्त्या मोठ्या आहेत त्या. मोठ्या कुस्त्या चार चार लावा, सगळे पोरं वरती घेऊ नका आता. चारा पंचे 20. हा हा असं आहे का? बर, जेवढे आले तेवढं चालू करा. ए ही का घेतलं आज? थांब की जरा, दंड बिंड वाजव जरा. आहे का दंड? ए दंड वाजते का तुला? वाजव की जरा. टिकली उडल्यासारखा आवाज आला लागलाय. दंड वाजवला म्हणजे तोप गोळा उडल्यासारखा आवाज आला पाहिजे, 1 किलोमीटर अंतर आवाज गेला पाहिजे. हुकमाचा एक्का कोणाचा आहे? तानाजी लटके वस्ताचा पट्टा विजय झाला. तानाजी लंके.
नरके. हा, सांग रे. हे हे तुझा जोडदार कुठं आहे? आला का?
तिथं साहेब, बघ ना, तिथं ठेवली.
हा, घे जरा वर.
तिथं पहिलं होती तिथं. ए पवन.
हो, वा, शबास.